घरामध्ये लहान चिमुकलं असेल आणि नवरा बायको जर दोघंच असतील तर त्या बाळावरून खूप भांडणं होतात. नवरा म्हणतो बायकोला तू बाळावर लक्ष देत नाही, तर बायको म्हणते नवऱ्याला तू बाळावरती लक्ष देत नाही. अशा प्रकारे दोघांमध्ये जोरदार भांडणसुद्धा कधी कधी बाळांवरून पाहायला भेटतं. तर कधी कधी हेच नवरा बायको बाळावरती एवढं प्रेम करतात, कधी कधी त्यांना एवढं समजून घेतात, त्याची एवढी मौज मस्ती करण्यामध्ये त्याला मग्न करतात, त्याचा आनंद देण्याचा प्रयत्न करतात, ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतंय. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे आपल्याला पाहायला भेटतं ते जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय एक नवरा बायको आपल्याला पाहायला भेटतात, म्हणजे आई आणि वडील. त्याच पद्धतीने त्यांचं बाळ झोपलेसुद्धा पाहायला भेटतंय. हे आई वडील या बाळाचं मनोरंजन करण्यासाठी ज्या पद्धतीने ॲक्टिंग करतायत, ज्या पद्धतीने डान्स करतायत, तो पाहिला की तुम्हाला सुद्धा कळेल डॉक्टरांनी मोबाईल बघण्यासाठी बंदी केली असं या व्हिडिओला टॅग देण्यात आलं आहे. या चिमुकल्या बाळाचा आणि याच्या आई वडिलाच्या या कर्तृत्वाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. अनेक लोकांनी यावरती मजेशीर कमेंट जर केल्या तर काहींनी म्हटलं मनोरंजन आणि जर बाळाला मोबाईलपासून वाचवायचं असेल तर यांच्याकडून लोकांनी शिकावं आणि बाळाचं मनोरंजन कसं करावं, आई वडील आणि दोघांनी नवरा बायकोनी कसं बाळाचं संगोपन करावं, पालनपोषण करावं, ते यांच्या दोघांकडून शिकलं पाहिजे. तर या सुंदर अशा व्हिडिओसाठी तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.